नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र शनिदेवगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गोदामाईच्या तीरावर श्रावण मासामध्ये 178वा युगराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा अखंड सप्ताह होतोय. आणि या ठिकाणी आता तुम्ही जसं बघितलंय तर अखंड हरिनाम सुरू आहेत आणि हा संपूर्ण प्रहारा मंडप जो आहे तो परिपूर्ण या ठिकाणी वारकऱ्यांनी भरलेला आहे. जवळपास महाराष्ट्रातून 300 पेक्षा अधिक गावामधून या ठिकाणी जे वारकरी मंडळी जे आहेत ते 11,000 वारकरी या सप्ताहामध्ये येत असतात. माऊली आपल्यासोबत आहे. माऊली, काय सांगाल, जवळपास 11,000 वारकऱ्यांसह 4 प्रहारामध्ये हे अखंड हरिनाम सुरू आहे, कसं वाटतं, काय वातावरण आहे, सप्ताहाचा उद्देश काय असतो, काय सांगाल?
या सप्ताह कुठंच नाही.
किती दिवसापासून प्रहारामध्ये आहात तुम्ही? माऊली, काय सांगाल, काय वाटतं सप्ताहाबद्दल, कसं वातावरण आहे त्या ठिकाणी? आता कोणत्या प्रहारामध्ये आपण असता त्या ठिकाणी?
12 ते 3.
काका आपल्या सोबत आहेत. काका, काय सांगाल, आता प्रहारामध्ये तुम्ही सहभागी होत आहेत, काय आनंद असतो सप्ताह म्हटल्यानंतर?
सप्त्यामध्ये भरपूर आनंद असतो. इथं आमटी भाकरी खायला मिळत्या. 12 ते 3 पहारा आमचा जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून आम्ही या पहाऱ्यामध्ये असतो. चाली ऐकायला मिळत्या, भजन म्हणायला मिळतं, खूप खूप आनंद आम्हाला या ठिकाणी मिळतो. त्यामुळे आम्ही ना दरवर्षी अखंड हरिनाम सप्त्यासाठी येत असतो.
आता जवळपास आज सप्ताहाचा 5वा दिवस आहे आणि उद्या एकादशी आहे, तर साधारणतः काय गर्दी असणार आहे उद्या एकादशी?
उद्या तर भरपूर गर्दी असणार आहे, कारण काल सुद्धा भरपूर गर्दी होती, आजही बी आहे आणि एकादशीची बी फुल गर्दी असते. त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद मिळतो, खूप हे
काय सांगाल, सप्ताहामध्ये कशा पद्धतीचा आनंद मिळतो? सप्ताह म्हटल्यानंतर एक पर्वणी असते, वारकऱ्यांचा महाकुंभ या सप्ताहाला म्हटलं जातं. काय वाटतं तुमच्या नजरेतून सप्ताह कसा आहे, तिथं काय काय वेगळं घडतं जे जगामध्ये पाहायला मिळत नाही?
या सप्त्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे, या सप्त्यात महाराष्ट्रातून पूर्ण भाविक येतात आणि ही परंपरा 178 वर्षापूर्वी चालू आहे. याच्यात दरवर्षी वाढ होती, कारण या इथं कुठल्या प्रकारचं कोणाला बोलावलं जात नाही किंवा कोणाला त्यातला पगार दिला जात नाही. टाळकऱ्यांना सुद्धा स्वतःच्या आत्मीयतेनं हे इथं येतात आणि हा 7 दिवस आपली भगवंताची भक्ती म्हणून रात्रंदिवस भजन म्हणतात.
मित्रांनो, असे अनेक वारकरी आहेत आपल्या सोबत, तुम्ही जसं बघतायत तर वारकऱ्यांचा महाकुंभ या सप्ताहाला म्हटलं जातं आणि इथं संपूर्ण महिला मंडळ आहेत. आधी कुठून आलात मावशी, काय सांगाल, कोणत्या गावावरून आलात? दहेगाव बोलकरवरून आलात.
जिल्हा अहमदनगर.
किती दिवसापासून सप्ताहासाठी येतात?
7 दिवसाचा आहे. बुधवारपासून आलो आम्ही.
बुधवारपासून आला. सप्ताह म्हटल्यानंतर एक वेगळी पर्वणी असते.
वेगळी पर्वणी असते.
आणि 7 दिवस चालणाऱ्या अखंड हरिनामामध्ये तुम्ही प्रत्येक वर्षी जाता का?
प्रत्येक वर्षी जातो आम्ही आणि खूप छान आहे, सुविधा छान आहे, सगळं आहे, एकदम व्यवस्थित आहे.
वर्ष झाले आम्हाला, 60-60 वर्ष.
किती वर्ष झाले?
60-60.
60 वर्ष. 60 वर्षापासून, 50 वर्ष 60 वर्ष झाले आजींना आणि 50 ते 60 वर्षापासून या सप्ताहामध्ये या आजी सहभागी होत आहेत. मित्रांनो, ही एक आनंदाची बाब आहे. आपण बघितलं तर वारकऱ्यांचा महाकुंभ ज्या सप्ताहाला म्हटलं जातो तो हा अफलातून पद्धतीचा सप्ताह आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी होतोय. काका आपल्यासोबत आहेत. किती वर्षापासून या सप्ताहामध्ये आपण सहभागी होतात?
जवळजवळ 25-26 वर्ष झाले.
26 वर्षापासून अखंडित जी परंपरा आहे वारकऱ्यांची, ती परंपरा या ठिकाणी आपली सुरू आहे आणि अखंड हरिनाम सुरू असतं. कसं वाटतं मनाला अखंड हरिनाम सुरू असताना?
आम्हाला एकदम आनंद वाटतो. दरवर्षी हा कुंभमेळा, याचा कुंभमेळाच आहे, वारकऱ्यांचा कुंभमेळा आहे हा. दरवर्षी आम्हाला आनंद भेटतो हा.
कुठल्या गावावरून आलात आपण?
आम्ही कोपरगाव तालुका भोजडे गाव.
कोपरगाव तालुका कोपरगाव तालुका भोजडे या गावातून काका आपल्यासोबत आलेले आहेत.
भोजडे गाव.
या ठिकाणी अनेक वारकरी आहेत. काय सांगाल सप्ताहाबद्दल, कसं वाटतं? अखंड हरिनाम सुरू आहे, अखंड भोजन सुरू आहे. हा सप्ताह म्हणजे या पृथ्वीतलावर याच्यासारखा दुसरा नाही. काय वाटतं?
बरोबर आहे. सद्गुरू गंगाधर महाराजांचा हा 178वा सप्ताह आहे आणि हा आमचा 12 ते 3 पहार आहे, फार कष्टाचा पहार आहे. जशी सोय असली तसं राहून मिळेल जसं मिळेल तसं खायचं बस. आणि
किती वर्षापासून आपण या सप्ताहामध्ये सहभागी होतो?
मला 50 वर्ष झाले.
50 वर्ष झाले. प्रत्येक सप्ताह न चुकता येतात?
हो, म्हणजे कधी कधी नुसती भेट द्यायची, कधी 7 दिवस राहायचं, जसं
जमेल तसं भक्ती करायची, अशा पद्धतीचा वारकऱ्यांचा हा अजेंडा आहे. आणि आपण जसं बघतोय अखंड हरिनाम या ठिकाणी सुरू आहे. दादा आपल्यासोबत आहेत. दादा, कुठून आलात?
नवकी, तालुका कोपरगाव.
काय वाटतंय, 7 दिवसाचा हा सप्ताह आहे, या प्रतितोलावर या सप्ताहासारखा दुसरा कुठलाच कार्यक्रम नाही.
खूपच आनंद वाटतो. असा सोहळा म्हणजे माझ्या आयुष्यातला खूपच मोठा सोहळा आहे.
युवक जर आपण बघितलं तर व्यसनाधीनतेकडे युवक जात आहेत, परंतु युवकांना या वारकरी वेशात बघून, अखंड हरिनाम करताना बघून निश्चितच मनाला आनंद होतो. तर एक युवकांसाठी काय सांगाल तुम्ही, भक्तीकडे कसं बघितलं गेलं पाहिजे?
युवकांसाठी एवढंच सांगेन की आत्ताच्या काळात व्यसनाला, जो व्यसनाधीन झाला तो आयुष्यातून गेला.
हरिनामातून जर गेला तर तो आयुष्यातून गेला, असा या ठिकाणी युवक वारकऱ्यांचं म्हणणं आहे. काही मंडळी जे आहेत 50-50 वर्षांपासून या सप्ताहामध्ये सहभागी होत आहेत. आपण जर जसं बघितलं तर या ठिकाणी इकडच्या बाजूने जर बघितलं तर हा संपूर्ण प्रहारा मंडप जो आहे तो अखंड आपण जसं बघितलं तर या ठिकाणावरून हा गोलाकार पद्धतीचा प्रहारा आहे आणि संपूर्ण बाजूला वारकरी मंडळी आपल्याला पाहायला मिळतात. 7 दिवस अखंड हरिनाम या ठिकाणी सुरू असतं. वारकऱ्यांसाठीच्या या महाकुंभामध्ये आपण कधी सहभागी झालात, या महाकुंभाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच रामकृष्ण हरी द्यायला विसरू नका. धन्यवाद.